डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. आनंदराज आंबेडकर तुम आगे बढ़ो, अमन आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदे गट यांच्या युतीच्या माध्यमातून या पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकां ताकदीने लढण्यासाठी आज एक या ठिकाणी आम्ही पक्षाच्या वतीने आढावा बैठक घेतली होती. आणि या आढावा बैठकीतून आमचे जे स्थानिकचे पदाधिकारी असतील, सांगलीचे असतील, साताऱ्याचे असतील, कोल्हापूरचे असतील, त्यांच्या आढाव्यातून हेच कळतंय की रिपब्लिकन सेना ही मोठ्या ताकदीने ही निवडणूक लढून जिंकणार आहे आणि त्यासाठीच आज आम्ही ही एक टेस्ट म्हणून आढावा बैठक घेतली. बघा, आज रिपब्लिकन सेनेमध्ये अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे आणि आम्ही त्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देखील आज या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यांना आम्ही निवडणुकीसाठी कामाला लावलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने जे मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व करतात आणि कामगारांच्या प्रश्नांवर अनेक वर्ष जे काम करतात ते फारुख ककमरीजी, हे सांगली जिल्ह्यातले आहेत. त्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे. मोठं संघटन त्यांचं मिरज या भागामध्ये आहे. त्याचप्रमाणे आज कोल्हापूरमधून, साताऱ्यामधून पण अनेक मान्यवरांनी आज पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांना देखील आम्ही वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देऊन कामाला लावलेला आहे. रिपब्लिकन सेना आणि रिपब्लिकन सेनेचे पक्षप्रमुख सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांची भक्कम ताकद या सर्व कार्यकर्त्यांच्या मागे उभी आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा आत्मविश्वास आहे आणि या आत्मविश्वासाच्या जोरावर आणि आमच्या पक्षाच्या नियोजनावर आम्ही या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नक्कीच जिंकू. आणि रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचा जो संकल्प आहे की माझा तळागाळामध्ये संघर्ष करणारा जो कार्यकर्ता आहे, रोज लोकांच्या कामासाठी, समस्येसाठी जो धावतोय, संघर्ष करतोय, हा त्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये निवडून गेला पाहिजे, काउन्सिलमध्ये निवडून गेला पाहिजे, जेणेकरून अनेक लोकांची वेगवेगळ्या माध्यमातून सेवा करण्याची संधी त्याला मिळेल. हा संकल्प देखील या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण होताना आम्हाला दिसतो.
रिपब्लिकन सेनेचा रिपब्लिकन सेनेचा सरसेनानी आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो.
हम तुम्हारे साथ हैं.
सरसेनानी आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे हम तुम्हारे साथ हैं तो अरे हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है? डरने की क्या बात है?
रिपब्लिकन सेनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो.
विजय असो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा राजश्री शाहू महाराजांचा राजमाता अहिल्यादेवीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.